आजची स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे. जय स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधवून घेतील ते मी तुमच्या पुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची लीला ही अनंत आहे. कारण की महाराज अक्कलकोटला होते, लीला महाराजांच्या चालू होत्या. काही दिवस असे आले महाराज अक्कलकोटून जाणार. भक्तांना आता कळून चुकलेलं होतं की स्वामींच्या लीला आता अक्कलकोटमध्ये संपणार आहे. प्रत्येकाला ती गोष्ट वाटत होती की हा ब्रह्मांड नायक आपल्या सोबत इतक्या दिवस राहिला, आता काही दिवसांनी स्वामी महाराज समाधी अवस्थेत जाणार. कारण की ज्यावेळेस स्वामींचे संकेत सुरू झाले होते महाराजांची तब्येत खालावत चाललेली होती. महाराजांच्या अनेक स्वामी भक्तांना स्वामी बोलवत होते त्या अक्कलकोटमध्ये. आणि सबनीस यांची इच्छा होती की आपण मालोजी राजांचं पत्र घेऊन संस्थेमध्ये कामकाज बघावं, म्हणून ते स्वामींजवळ आलेले होते. मालोजी राजांकडून पत्र घेतलेलं होतं आणि स्वामींकडे उभे होते. स्वामींनी जर स्पर्श केला, ते पत्र घेतलं आणि आपल्या हातामध्ये जर दिलं तर माझं कल्याण होईल आणि या संस्थानामध्ये मला नोकरी लागेल. महाराज बसलेले होते. महाराज सबनीसांकडं सारखं टक लावून बघत होते. बघत असताना सबनीस विचार करत होते, स्वामी महाराज असं का करतात? सुंदराबाई आली, महाराज काय होतं? महाराजांचा खोकला वाढत चाललेला होता. महाराजांच्या पाठीवरून हात फिरवते स्वामी भक्त, स्वामी काय झालं? महाराजांनी ते पत्र घेतलं आणि दुसऱ्याच्या हातामध्ये दिलं. सबनीसांना कळून चुकलं स्वामींची इच्छा नाही. आणि त्यावेळेस सबनीसांना निरोप आला की मालोजी राजांशी जो आमचा काही संवाद असेल तो आम्ही पत्रव्यवहारासाठी त्याच्यावर आम्ही बातचीत करू, तुम्ही नोकरीसाठी नाही आलात तरी चालेल. स्वामींचा प्रत्येक शब्द कळत होता. स्वामींचा बोलण्याच्या मागचा अर्थ काय हे हळूहळू बाळप्पा महाराजांना समजायला लागलेलं होतं. आता काही काही स्वामी फक्त इतकी सेवा करायचे तिथं, कारण की स्वामींच्या सेवेमध्ये काही काही घरदार सोडून दिलं होतं. फक्त स्वामी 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 करत होते.
आणि दीडक्षिक स्वामी भक्त स्वामींच्या सेवेत एक गरीब ब्राह्मण होता, तो कधी स्वामींसमोर जास्त येत नसे. महाराजांचा पलंग पुसणे, महाराजांना गादी टाकून देणे, महाराज कुठं चालले तर सगळी भोजनाची व्यवस्था करणे, झाडझूड करणे, सर्व स्वामींची सेवा करत असे. तो प्रत्येकात देव बघत असे आणि आपलं आपलं काम भलं स्वामी भले, आपल्याला कोणाशी घेणं नाही. स्वामींची सेवा करत असताना त्याचं पोट दुखू लागलेलं होतं. इतकं पोट दुखू लागलेलं होतं. स्वामींना सांगावं कसं, आपण तर स्वामींच्या सानिध्यात राहतो आणि स्वामींच्या सानिध्यात असल्यावर आपल्याला काय होणार, आणि आपण स्वामींना सांगावं, महाराज माझं पोट दुखतं बरं करून द्या, मला बरं नाही वाटत. स्वामी पाहते, पण पोटाची व्याधी वाढत होत. आणि ही सुंदराबाई होती ना, हा पोट दुखत असल्यामुळे त्याच्यावर काही कामं होत नसे, म्हणून ही कायम त्याच्यामध्ये द्वेष करत असे, त्याच्यामध्ये काही ना काही उणीवच काढत असे. स्वतःमध्ये काय आहे ते कधीच बघत नसे, दुसरा काय चुकतो याच्यामध्येच ती सुंदराबाई बघत असे, तिला दुसरं काहीच घेत नसे. कारण आपण बी पहा कधी कधी आयुष्यात आपण बी खूप चुकतो, पण आपल्याला आपल्या चुका नाही दिसत, पण समोरची चूक आपल्याला लगेच दिसते. एक गुरु शिष्य होते, शिष्याचं शिक्षण पूर्ण झालं होतं. गुरुनी सांगितलं की आता तू घरी जा, तुझा मार्ग पत्कर, तुझं शिक्षण आता पूर्ण झालेलं आहे, तर मी तुला एक आरसा देतो, त्या आरसा घेतल्यावर समोरच्या मध्ये काय दोष आहे ते तुला दिसतील. त्याला फार आनंद झाला, माझ्या गुरूंनी मला जादूचा आरसा दिलेला आहे. म्हणून त्याने आरसा घेतला आणि प्रथमतः त्याने गुरुलाच बघितलं. गुरुला पाहिल्यावर त्याला असं दिसून आलं की आपल्या गुरुमध्ये अजून अहंकार आहे, माया आहे, मोह आहे, सर्व गोष्टी गुरुमध्ये, आणि हे गुरु कसं काय मानायचं यांना, म्हणून गुरुबद्दल त्याला वाईट वाटू लागलं. तो तिथून विचार करत निघाला. प्रत्येक माणूस रस्त्यावर दिसत असे त्याला तो आरसा दाखवत असे, त्याच्यामधलं तो मनात जाणत असे. प्रत्येकात त्याला काही ना काही दोष दिसत असे, त्याचं मन दुखी होत चाललं. मी हे जग किती सुंदर आहे हा विचार केलेला होता, पण ह्या जगामध्ये प्रत्येक जण मोह, माया, अहंकार याच्यात फसलेला आहे. तो विचार करत करत स्वतःच्या गावाकडे आला. गावामध्ये प्रत्येकाचा चेहरा पाहायचा, प्रत्येकास त्याला त्याच गोष्टी दिसतात, त्याच्याने मन त्याचं दुखावलं.
घराकडे आला, मनामध्ये विचार केला, आपले वडील गावामध्ये प्रतिष्ठित व्यक्ती आहे, माझ्या आई वडिलांचं खूप नाव आहे गावामध्ये. म्हणून घरी आला, वडिलांना बोलू लागला, आरशामध्ये बघा बाबा. त्याच्या वडिलांनी बघितलं आणि त्याला त्याच्या वडिलांचे दोष दिसू लागले. अरे माझे वडील पण तेच. आईचा चेहरा बघितला, आईमध्ये सुद्धा त्याला तेच दोष दिसू लागले. हा विकार कोणता आहे? ह्या जगामध्ये प्रत्येक जण याच्या मागे, कोणी सुखी नाहीये, प्रत्येकाच्या मनात द्वेष आहे, क्रोध आहे. काय करावं, मला आता जगण्याची इच्छाच नाही. म्हणून तो तिथून निघाला, परत गुरुदेवाकडे आला. गुरुदेवाला सांगू लागला, हे गुरुदेव, तुम्ही आरसा दिला, मी पूर्ण जग बघितलं, पण प्रत्येकाचा दोष मला दिसत होता. प्रथमतः मी तुम्हाला बघितलं, पण तुम्ही सुद्धा अहंकार सोडलेला नाही, माया सोडलेली नाही. आणि त्यावेळेस गुरु जोर जोरात हसू लागले. अरे मी तुला आरसा दिला, तो आरसा मी तुला इतरांचे दोष पाहण्यासाठी नाही दिला, तुझे दोष पाहण्यासाठी दिला की तुझ्यात काय कमी आहे, का तुझ्यात अजून कोणता अहंकार शिल्लक आहे, तो दूर करण्यासाठी मी तुला तो आरसा दिलेला आहे. पण आपलं काय, माणूस स्वतःचा अहंकार झाकून ठेवतो आणि दुसऱ्याचे दोष सर्व सर्व त्याला दिसत असतात. आपण आयुष्यामध्ये तेच करू राहिलो, दुसऱ्याचे दोष पाहतोय, दुसऱ्याला दाखवताना एक बोट आहे, पण बाकीचे बोट आपल्याकडे वळालेले हे कधीच आपण बघत नाही. त्यावेळेस गुरुने त्याला सांगितलं, आता मी तुला दुसरा आरसा देतोय, त्यामध्ये माणूस किती सुखी, त्याच्यामध्ये किती कला आहे त्या बघ. त्याने परत आरसा घेतला आणि गुरूंकडे गेला. त्यावेळेस गुरूंमध्ये चांगले विचार आचार त्याला दिसू लागले. त्यात तो आनंद झाला, माझ्या गुरूंमध्ये एवढी शक्ती आहे. गुरु बोलले, आता गावाची परिक्रमा कर. तो परिक्रमा करताना त्याला भिकारी राहो, गरीब राहो, दुष्ट माणूस राहो, प्रत्येकामध्ये चांगले विचार दिसू लागले. आणि ते विचार पाहता पाहता घराकडे आला, वडिलांचे विचार लागले, अति सुंदर त्याला जाणू लागले, आईचे विचार जाणू लागले, त्याला खूप आनंद वाटला. जीवन जगण्याची कला त्याला समजू लागली होती, आनंद वाटू लागला. तो गुरुकडे आला, गुरु जीवन खूप सुंदर आहे, प्रत्येक माणसामध्ये कोणते ना कोणते चांगले विचार आहे. जो माणूस वाया गेला पण त्याच्या सुद्धा डोक्यात चांगले विचार आहे. त्या गुरु म्हणतात, प्रत्येकामध्ये एक शक्ती आहे, ती लपलेली, तो त्याचा विचार करत नाहीये. फक्त त्या शक्ती जर त्याने स्वतः अवलंबली तर त्या शक्तीचा तो राजा होऊ शकतो. आज तुला तुझी शक्ती कळालेली, तुझे विचार कळालेले, तू दुसऱ्यांचे दोष काढण्यापेक्षा स्वतःचे दोष या आरशामध्ये बघितले आणि तुला त्याचं दुःख जास्त वाटू लागलं. हे तसंच आहे, या सुंदराबाईची तीच परिस्थिती, फक्त दुसऱ्याचे दोष पाहणे, कोणी चुकला तर त्याला सांगणे, घडी घडी दुसऱ्याला दोष देणे. 10 पोटशिळा ब्राह्मण, त्याला एवढी व्याधी असताना तो काम करतच होता.
आता ही पोट काही बंदच व्हायला तयार नाही. रात्रभर घरी आला, रात्रभर स्वामींचं नाव घेत होता, पण पोटदुखी काही थांबत नव्हती. दुसऱ्या दिवशी त्यांनी ठरवलं आपण स्वामींना सांगून द्यावं. त्यावेळेस स्वामी महाराज, आज बी स्वामी तुम्ही अक्कलकोटला गेलात तर साखरविहीर म्हणून आहे अक्कलकोटला, त्या साखरविहीर जवळ स्वामी महाराज तिथं बसलेले होते आणि तिथे एक लिंबाचं झाड आहे. कधी अक्कलकोटला गेलात तर तुम्ही साखरविहीर विचारायची, लिंबाचं झाड आहे तिथं विचारायचं, त्या ठिकाणी नक्की जाऊन या. हा तिथला प्रसंग आहे. महाराज तिथं विहिरीच्या कट्ट्यावर बसलेले होते. हा तिकून आला आणि स्वामीकडे टक लावून बघतोय. आता स्वामी त्रिकाल ज्ञानी ब्रह्मांड नायकच ते. स्वामींनी त्याच्याकडे बघितलं, स्वामी जोरात रागावले, का रे तुझ्या बापाचं आमचं काय घेणं आहे का? काय पाहतोस? काय त्या संन्यासाकडं? आम्ही संन्यासी आहोत, काय पाहतोस? महाराज एवढं बोलले, हा तिथं पटकन गेला. महाराज पोट खूप दुखतोय, महाराज काहीतरी औषध द्या स्वामी, महाराज काहीतरी आशीर्वाद द्या स्वामी, पोटच थांबत नाही. मी एक काम कर, हे लिंबाचं झाड आहे, याचा पाला तोड, तो हत्ती बांधलेला आहे, त्याच्या लेंड्या घे, हा पाला आणि त्या हत्तीच्या लेंड्या एकत्र कर आणि त्याचं औषध करून खाऊन घे, पोटदुखी थांबून जाईल. त्याने काय हत्तीच्या लेंड्या घेतल्या, लिंबाचा पाला तोडला आणि त्याचं औषध बनवून खाल्लं. 2 दिवस खाल्लं, त्याला लिंबाचा पाला हा फार कडू लागू लागला. परत तो स्वामींकडे आला, स्वामी हा पाला खूप कडू हो. काय कोण बोलत? महाराज तिथून तडकन उठले आणि त्या लिंबाच्या झाडाजवळ गेले आणि तिथं 3 फांद्या होत्या. एक फांदीला स्वामी महाराजांनी स्पर्श केला आणि ती फांदी तोडून त्याच्या हातात दिली, खा आता. ज्या वेळेस त्याने तो लिंबाचा पाला खाल्ला तो साक्षात साखरेसारखा गोड लागू लागला. आज बी तुम्ही अक्कलकोटला गेला तर त्या लिंबाच्या झाडाजवळ जा, आज सुद्धा तो पाला गोड लागतो. अर्ध लिंबाचं झाड कडू आहे आणि अर्ध झाड गोड आहे, कारण की त्या झाडाला स्वामींनी स्पर्श केलेला आहे. तो पाला त्याने घेतला आणि परत हत्तीच्या लेंड्या उचलल्या, त्या औषध बनवलं आणि खाल्लं. त्याची पोटदुखी तिथंच थांबली. स्वामी जवळ गेला, स्वामी पोट थांबलं. अरे आम्ही सांगितलं होतं, आता हे झाड काय करायचं? सगळे स्वामी भक्त बसलेले होते. स्वामी हा प्रसाद, स्वामी हे झाड असं गोड ठेवा, यापुढे आमचा कोणताही भक्त येवो हा पाला खाईल श्रद्धेने, त्याला हा पाला गोडच लागेल. आणि आज सुद्धा त्या लिंबाच्या झाडाचा पाला त्या अक्कलकोटमध्ये गोड लागतो.
कारण की स्वामींनी ज्या लीला केलेल्या आहे ना, एक एक उदाहरण स्वामींचं लीलेमध्ये असं दिसतं की हा ब्रह्मांड नायक भक्तासाठी काहीच त्याने कमी केलेलं नाही. प्रत्येक गोष्ट भक्तासाठी देत आलेला आहे आणि भर भरून दिलेलं आहे. महाराज अक्कलकोटमध्ये महाराजांचा शेवटचा काळ जेव्हा आलेला होता, महाराज समाधी अवस्थेत जाणार होते, देह त्याग करणार होते स्वामी महाराज. त्यावेळेस स्वामी महाराजांनी काही भक्तांना बोलावून घेतलेलं होतं की तुमच्या काय इच्छा आहे का, मी जातोय आणि मी जरी गेलो तरी मी तुमच्या सोबत आहे. हे स्वामी महाराज सांगत होते. हळूहळू ह्या गोष्टी अक्कलकोटमध्ये पसरत चाललेल्या होत्या. आणि ज्यावेळेस याची पोटदुखी थांबली ना ब्राह्मणाची, हा स्वामींची सेवा करत असताना स्वामींकडे टक लावून बघत असे आणि गोविंद शास्त्री त्यावेळेस त्यांच्याकडे बघत होते. त्यांच्या मनातून इच्छा होती, स्वामी महाराज हे ब्रह्मांड नायक आहे, आणि मनामध्ये विचार करत बसायचे, जर स्वामींनी मला भरपूर धन दिलं, माझ्या घरातलं प्रापंचिक अडचणी जर थांबवल्या तर मी सर्व सोडून देईल आणि स्वामींची सेवा करेल. त्यावेळेस स्वामी महाराज बोलले होते, अरे गोविंदा घरी जा, सुपारीचं झाड आहे तिथं खण आणि नंतर हरी हरी करत बस. महाराज एवढं बोलले, याचा अर्थ गोविंद शास्त्रींना कळालेला नव्हता. त्यावेळेस बाळाप्पा महाराज बोलले, गोविंद शास्त्री घरी जा, स्वामींनी तुम्हाला धन दिलेले आहे, खंदा. आणि त्यावेळेस गोविंद शास्त्री घरी आले, झाडाजवळ खणलं तर धनाचा अंडा सापडलेला होता. आणि त्या दिवसापासून ते स्वामींची सेवा करू लागले होते. आणि ज्यावेळेस स्वामींनी देहत्याग केला तेव्हा त्यांनी अक्कलकोट सोडलं, काशीला कायमची महादेवाची सेवा केली. कारण की त्यांच्या मनामध्ये काही इच्छा अशा होत्या की मी स्वामींशिवाय राहू शकत नाही. का ज्या अक्कलकोटमध्ये मला ब्रह्मांड नायकच दिसत नाही ना, तर मी अक्कलकोटमध्ये राहू शकत नाही. कारण की स्वामी भक्तांना स्वामींची सवय इतकी अक्कलकोटमध्ये झालेली होती ना की स्वामींशिवाय राहणं शक्य नव्हतं. म्हणून स्वामी महाराज ज्यावेळेस समाधी अवस्थेत होते ना, त्यावेळेस स्वामींनी एक आकाशवाणी केलेली होती, हम गया नहीं हम जिंदा है. हे स्वामींचं वाक्य होतं. आणि स्वामींनी प्रत्येक भक्ताला एकच आशीर्वाद दिलाय. ब्रह्मांड नायकांनी प्रत्येकाचं चांगलं पाहिलेलं आहे आणि प्रत्येक भक्ताला असा आशीर्वाद दिलेला आहे का त्या भक्तामध्ये एक शक्ती निर्माण करून दिलेली आहे. का ती शक्ती अशी आहे की स्वामींच्या मुखातून जे शब्द निघायचे ना, त्या मुखातून हा शब्द जो स्वामींचा मंत्र आहे, मूळ मंत्र, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी, ह्या मंत्रामध्ये जेवढी शक्ती आहे की माणूस किती बी घाबरलेला असो, तो मंत्र जर त्याने वाचला ना तर त्याला स्वामीच आठवतील.
कारण की त्या मंत्राचा अर्थ फार वेगळा आहे. त्या शब्दाची शक्ती शब्दामध्ये वर्णन नाही करू शकत, अद्भुत आहे. कारण की स्वामींनी जे मंत्र दिलेले त्या मंत्रांमध्ये स्वामी महाराज सांगताना भक्ताला बळकटच करून गेलेले. कारण की स्वामी कोणत्याही भक्ताला जवळ घेताना ना बाळा म्हणायचे, कोणी म्हातारी बाई असली तर माई म्हणायचे, कोणी नवीन लग्न करून आलेली स्त्री आली तर तिला लेक मानायचे. आणि एक तिथं गावामध्ये राधा नावाची वेश्या होती, तिने स्वामींची परीक्षा घेण्याचा प्रयत्न केलेला होता. महाराज बसलेले होते, महाराजांसमोर बसले. महाराजांकडे बसता असताना तिच्या मनामध्ये विचार वाईट चालू झाले की हे स्वामी माझ्याकडे बघतील, माझ्यावर मोहित होऊन जातील, माझं इतकं सुंदर शरीर आहे की स्वामी माझ्यावर मोहित होऊन जातील. महाराज तिच्याकडे सारखे टक लावून पाहत बसले आणि महाराज एवढंच बोलले, राधा तू स्त्री आहेस ना, मग तुझ्यात आणि माझ्यात फरक काय, माणसात फरक काय? तुला जे स्तन दिलेले ते स्तन मला नाहीये, ते पुरुषांना नाहीये, आणि तुझ्यात आणि माणसामध्ये फरक काय? अगं तू माई आहेस, हे मनामध्ये विचार आलेले हे काढून टाक. त्यावेळेस महाराज काही असे शब्द बोलले त्या राधा नावाच्या स्त्रीला, तिला त्याचा पश्चाताप झाला. तिने स्वामीचे चरण पकडले होते. त्यावेळेस तिला जाणू लागलं होतं का मी एक पुरुष झालेलो आहे. महाराजांनी धिप्पाड पुरुष तिला बनवून टाकले होतं, फक्त चेहरा स्त्रीचा होता. ज्यावेळेस तिला समजलं आपण चुकलेलो आहे, महाराजांनी आपल्या शरीराची अवस्था बदललेली, त्यावेळेस तिने स्वामीचे चरण पकडले आणि स्वामींनी तिला सुद्धा क्षमा केलेलं आहे. कारण महाराजांनी काय केलं, ज्यांच्या मनामध्ये वाईट विकार होते ना ते शुद्ध विकार आणि ते विचार महाराजांनी अक्कलकोटला करून दिलेले होते. महाराज ज्या समाधी अवस्थेत जाताना सर्व भक्तांना बोलवून बोलवून त्यांचे विचार आचार सर्व शुद्ध करत होते महाराज. आणि भक्तांच्या डोळ्यामध्ये अश्रू यायला सुरुवात झालेली होती. ब्रह्मांड नायक काही दिवसाचा सोबती आपल्याला सोडून जाणार आहे, त्यावेळेस सर्वांचे डोळे पाणावलेले होते. त्यावेळेस प्रत्येक भक्त म्हणत होता का लीलांना अंत होतो का काय? तेव्हा महाराज म्हणायचे, मी जरी नसलो तरी माझ्या लीला ह्या अनंत चालू राहतील. म्हणून आज सुद्धा स्वामींच्या लीला चालू आहे, प्रत्येकाला अनुभव येतोय. कारण की आत्ता आम्ही वर्ध्याला अलीपूरला आत्ताच मठ स्थापन झाला, तो मठ सुरगाण्याच्या मार्गदर्शनाखाली चालू झाला.
परवा आम्ही नागपूरजवळ अलीपूरला असताना त्या मठामध्ये तिथल्या भाविकांची भक्ती बघितली. गावातला एकही व्यक्ती असा नसेल का त्या मठात आला नसेल. मी म्हणतो आपल्या सुरगाण्याची सुद्धा गर्दी कमी पडेल एवढी गर्दी त्या वर्धा जिल्ह्यात अलीपूरला जमलेली होती स्वामींच्या मठामध्ये. आणि अनेकांना स्वामींनी तिथं अनुभव दिलेले होते. अनेकांना स्वामींच्या कृपेने ज्यांना मुलबाळ नव्हते त्यांना मुलं झालेले होते त्या वर्ध्यामध्ये. आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद होता आणि प्रत्येक जण असा स्वामी भक्त झालेला होता. स्वामी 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 मय पूर्ण गाव झालेलं होतं. तर तिथल्या ज्या अपर्णा ताई आहे, एक स्त्री आहे, ज्या स्त्रीनी मठ स्थापन करायचा ही संकल्पना घेऊन या मठामध्ये मागच्या वर्षी अनुष्ठानच्या दिवशी आल्या होत्या. आणि इथं नारळ ठेवलं होतं. त्यांच्याकडे मठ नव्हता त्यावेळेस, ते मारुती मंदिरात सेवा करायचे. तर इथं नारळ ठेवल्यावर त्यांनी स्वामींकडे एवढंच मागितलं होतं, महाराज मी अनुष्ठान करते पण माझ्या अलीपूरला तुमचा मठ होऊ द्या, एक वर्षामध्येच झाला पाहिजे. आणि स्वामींची कृपा बघा, एक वर्षात तिथला मठ पूर्ण झाला. आणि तेच अनुष्ठान आपल्या मठामध्ये 27 तारखेला होत आहे. कारण अनुष्ठानचे अनुभव प्रत्येक भक्ताने घेतलेले. तर ह्या 27 तारखेला आपल्या मठामध्ये स्वामींचं मोठं अनुष्ठान होणार आहे. सकाळी 8 वाजता आपल्याला इथं जमायचंय. 8 वाजता जी माहिती दिली जाणार आहे अनुष्ठानाची, का अनुष्ठानाचे नियम काय, नियम तर जास्त काही पाळायचे नाही आपल्याला त्याच्यामध्ये, कारण आपण जास्त करून भावाला महत्त्व देतो, जो आपला मनातला भाव आहे नियमापेक्षा. पण जी कृती करायची दिवसभर आपल्याला अनुष्ठानाची, ती सकाळी 8ला सांगितल्या जाणार आहे. आणि त्या दिवशी 2 नारळ आणायचे, एक आपलं नवसाचं नारळ आणि एक अनुष्ठानचं नारळ वेगळं आणायचं, ते प्रसाद म्हणून आपल्याला घरी न्यायचं. आणि जे नवसाचं नारळ दिवसभर 2 नारळ आपल्याजवळ ठेवायचे आणि त्याचं महत्त्व सकाळी 8ला सांगितलं जाईल. आणि जी जागा राहील ती फिक्स जागा राहील, दिवसभर तुम्हाला त्याच जागेवर बसून अनुष्ठान करायचं आहे, जागा बदलता येणार नाही. आणि 8:30 वाजता संकल्प सोडला जाणार आहे. तर संकल्प सोडताना दरवेळेस एक गोष्ट आपल्याकडून राहून जाते, पाणी. तर सकाळी संकल्प सोडताना प्रत्येकाने छोटी बॉटल आपलं पाणी घेऊन यायचं आहे, कारण की संकल्पाची पूजा सांगताना हातामध्ये पाणी घ्यावं लागणार आहे. तर संकल्पाची पूजा सांगताना ते पाणी घेताना आपलं घरून पाणी आणायचं आहे. आणि तो आज 8:30 वाजता कंप्लीट संकल्प सोडला जाणार आणि 9 वाजता अनुष्ठानाला सुरुवात होणार आहे. 9 ते 11 पर्यंत अनुष्ठान चालेल. 11:30 ते 11:30 पर्यंत चहा पाणी फराळाची व्यवस्था राहील.
परत 11:30ला अनुष्ठान सुरुवात होईल आणि ते 1:30 वाजेपर्यंत राहील. परत 1:30 वाजेला ब्रेक राहील. 1:30 ते 2 वाजेपर्यंत परत फराळाची व्यवस्था राहील आणि 2 ते 4 परत अनुष्ठान आणि 4:30 ते 4:30 परत चहा पाणी आणि परत 5 ते 7 वाजेपर्यंत अनुष्ठानाला सुरुवात होईल. आणि अनुष्ठान पूर्ण झाल्यानंतर जे भजन होईल, त्यावेळेस गर्दी असते, काही गोष्टी सांगायचं राहून जातात, कधी मी पण विसरून जातो. तर अनुष्ठान पूर्ण झाल्यानंतर जे भजन होईल ते भजन म्हणताना टक लावून मूर्तीकडे बघायचंय, सारखं मूर्तीकडे बघायचंय सर्वांनी. का? कारण की आपण जे दिवसभर अनुष्ठान करू ना, ती स्वामींची स्तुती राहणार आहे. म्हणजे जसं आपण एखाद्या घरी एखाद्याचं कौतुक करतो आणि कौतुक केल्यावर त्याला जो आनंद होतो, त्या आनंदाच्या भरात तो आपली व्यवस्था करतो, तसं ही स्तुती स्वामींची होणार आहे त्या दिवशी आणि ती दिवसभर स्तुती चालणार आहे. आणि त्या आनंदाच्या भरात स्वामी महाराज चेहऱ्यावर हास्य निर्माण करणार आहे. आणि जेव्हा आपलं भजन होईल त्या दिवसाचा अनुभव बघा, तुम्हाला मूर्तीतून स्वामी महाराज बाहेर आलेले दिसतील. हा अनुभव आहे या मठातला. तर एवढंच अनुष्ठानाच्या दिवशी लक्षात ठेवा, दिवसभर अनुष्ठान झाल्यानंतर शेवटचा संकल्प सोडल्यानंतर भजन झाल्यानंतर मूर्तीकडेच बघायचंय. आणि जर कोणाला जागेवरून मूर्ती दिसत नसेल तर त्यावेळेस इथे एलईडी लावायचा प्रयत्न करणार आहे आम्ही, का बाहेरच्या हॉलमध्ये जे असतील त्यांना मूर्ती दिसण्यासाठी, तर एलईडीची व्यवस्था करू, तिथून त्यांना ती मूर्ती दिसेल. तर हा कार्यक्रम आपला अनुष्ठानाचा होणार आहे. तर त्याच्या पहिल्या दिवशी 26 तारखेला शनिवारी, दरवेळेस आपलं अनुष्ठान आधी असतं, नंतर पालखी असते, पण ह्यावेळेस शुक्रवार असल्यामुळे आपण पहिल्या दिवशी पालखी ठेवली, दुसऱ्या दिवशी अनुष्ठान ठेवलेलं आहे. तर ज्या दिवशी स्वामींची पालखी असणार आहे, स्वामींनी ज्या दिवशी समाधी घेतली, स्वामींची पुण्यतिथी, त्या दिवशी सकाळी 7 वाजता स्वामींच्या अभिषेकला सुरुवात होईल. 7:30 वाजता ज्यांना स्वामी चरित्र पारायण करायचं असेल त्यांनी स्वामी चरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. 8 ते 9 वाजेपर्यंत नवसाचं नारळ व्हायचंय. 10:30 वाजता यज्ञ होणार आहे. 12 वाजता महाआरती होईल आणि 12:30 वाजता सकाळी महाप्रसाद होईल आणि 4 वाजता क्लिअर आपल्या पालखीला सुरुवात होणार आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की सर्वांनी त्या दिवशी 4 वाजता हजर राहायचंय, कारण की मग गावामध्ये वेळ लागतो, नंतर घाई केल्या जाते. कारण 7 वाजेपर्यंत आपल्याला मठामध्ये पोहोचायचंय पूर्ण पालखी. आणि पालखी आझाद लेन, झेंडा चौक, तेली गल्ली तर तिथून पोस्टापासूनच वळवल्या जाणार आहे आणि तिथून परत आझाद लेननी इथे येणार आहे. बाकी कोणत्याही गल्लीत जाणार नाही, कारण वेळ होतो, पालखीचं वजन वाढत चालतं. हा अनुभव सर्वांनी बघितलेला आहे. ज्या दिवशी पालखी इथं आणल्या जाईल सर्वांनी उचलून पहा, आणि ज्या दिवशी स्वामी बसतील आणि पालखी चालू होईल आणि त्या दिवशी उचलून पहा. पालखीचं वजन वाढलं जातं, स्वामी स्वतः त्या पालखीत बसतात. कार्यक्रम आपला वाढत राहतो, म्हणून कोणी आग्रह करू नये का आमच्या गल्लीत चला, आम्ही मठात येतो. मी माझ्या स्वतःच्या घरातलं सुद्धा पालखी नेणार नाही, पोस्टापासूनच पालखी वळवणार आहे. का सर्वांसाठी सारखेच नियम, तर त्यासाठी कोणी आग्रह करू नये. आणि स्वामी भक्तांना विनंती आहे, पालखीच्या नियमामध्ये आणि जे नियम दिले जातील त्याच्यात कोणी हस्तक्षेप न करता परस्पर नियम लावायचे नाही. जो पालखीचा नियम, जे पालखीची दिशा ठरवली जाईल त्याप्रमाणे पालखी मठामध्ये येईल. त्या दिवशी आपला मठाचा बँड असेल, सर्व गोष्टी असेल, तर सर्वांनी आनंद लुटायचा आहे स्वामींच्या पालखीचा. आणि त्या दिवशी पालखीसाठी सर्वांनी हजर राहायचंय. जे कोणी आले नसेल तर त्यांना निरोप द्यायचा आहे की मठामध्ये अनुष्ठान आहे 27 तारखेला आणि 26 तारखेला स्वामींची पालखी आहे. 2 दिवसाचा सोहळा आहे. या सोहळ्यासाठी सर्वांनी यायचंय आणि या सोहळ्याची शोभा वाढवायची आहे. आणि स्तवनाच्या दिवशी एक विनंती, सर्वांनी पिवळी साडी नेसायची. एक ड्रेस कोड असतो आपला स्तवनाच्या दिवशी. तर त्या दिवशी ज्या दिवशी आपला अनुष्ठान आहे, फक्त अनुष्ठानला, पालखीला कोणत्याही साड्या नेसा, त्यामध्ये कोणालाही सांगितलं जाणार नाही. पण अनुष्ठानच्या दिवशी पिवळी साडी कंपल्सरी आणि पुरुषांसाठी कुर्ते आणि पुरुषांसाठी पालखीला सुद्धा कुर्ते कंपल्सरी असतील. ही कार्यक्रमाची रूपरेषा आहे. परत पुढच्या गुरुवारी सांगितल्या जाईल, कारण की आपल्याकडे फक्त आता उरले 10 दिवस. एवढ्या 10 दिवसात आपल्याला खूप तयारी करायची आहे, कारण आपलं भक्तनिवासचंही काम चालू आहे, त्याच्याने यावेळेस आपल्याला जागा कमी पडणार आहे. आणि सुरगाणा गावातील आपल्या प्रति अक्कलकोट गावातील महिलांनाही विनंती आहे, पर गावाहून ज्या महिला येतील, जे स्वामी भक्त येतील, त्यांची मुक्कामाची व्यवस्था आपल्याला करायची, त्यांची सोय करायची, तर सर्वांनी त्याच्यासाठी सहकार्य करायचे. मठामध्ये आपण राहण्याची त्यांची व्यवस्था करणार आहे, पण मठात जर जागा कमी पडली तर आपण बाकीच्यांची इतरांच्या घरी सेवा मदत हे करणार, त्यांची सोय करणार आहे. तर त्यासाठी काहींनी सहकार्य करायचं आहे, कारण बहुतेक बाहेरून स्वामी भक्त ह्या अनुष्ठानासाठी येणार आहेत, पालखीसाठी येणार आहेत. तर हात जोडून सर्वांना विनंती आहे, मला सांगितलं नाही, हिला न सांगता स्वामी सेवेसाठी उभं राहायचंय. का माझं नाव नाही घेतलं मी कशी जाणार, तेच कायम राहतं. ह्या गोष्टी सोडून द्यायच्या. माझ्याकडे पाहायचं नाही, कोणाकडे पाहायचं नाही, त्या ब्रह्मांड नायकाकडे पाहून आपल्याला काम करायचं. त्यांच्याकडे पाहून काम केलं ना, स्वामी तुमच्या सोबतच आहे, तुम्हाला कोणतीच गोष्ट सांगायची गरज नाही. तर दुसरी सेवा, आजचं जे अन्नदान आहे.